हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी करूया गोड शंकरपाळे. गोड शंकरपाळीसाठी लागणारं साहित्य, अर्धा किलो मैदा घेतलेला आहे मी. त्याच्यासाठी 1 कप पिठी साखर, 1 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडं गोडाचा पदार्थ असल्यामुळे थोडं मीठ घालायचं, थोडं मीठ घालायचं आणि अर्धा कप तूप, अर्धा कपला थोडं कमी आहे तर अर्धा किलो तूप टाकायचं याच्यामध्ये. अर्धा कप तूप टाकलेलं आहे. सगळं एक मिक्स करून घेऊया सगळं. मी थंडच टाकलेलं आहे, गरम नाही टाकलेलं आहे तूप. आणि मिक्स करून छान सगळं मिक्स करून घ्यायचं. आपलं मैदा चोळून झालेला आहे तूप त्याला. मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, त्याला पिठी साखर घेतलेली आहे 1 कप आणि अर्धा कप तूप. मी वाटी कपाने म्हटलं तर 4 कप मैदा आहे, 1 कप साखर आणि अर्धा कप तूप. आणि वजनाने म्हटलं तर अर्धा किलो मैदा आहे, त्याला 125 ग्राम साखर आणि 100 ग्राम तूप असं प्रमाण घेतलेलं आहे. आता थोडं पाणी टाकून थोडं थोडं तयार करून घ्यायचा गोळा. आपला गोळा तयार झालेला आहे, तर तयार करून ठेवायचा, 10 मिनिट ठेवून द्यायचा आणि मग लाटायला घ्यायचे. आता आपण लाटायला घेऊया. गोळा तयार केलेला आहे मी, लाटून घेऊया शंकरपाळे. थोडी जाडसरच ठेवायची. अशाप्रमाणे छान शंकरपाळे लाटून घ्यायची.
अशी चौकोनी कट करायची, अशा प्रकारे लाटून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये मग काढून घ्यायची. अशा प्रकारे शंकरपाळे आपण लाटून घेऊ. सगळे लाटून घ्यायचे, थोडा जाडसरच ठेवायचे, खूप पातळ पण नाही करायचे. असे अशा प्रकारे कट करून घ्यायचे सगळे शंकरपाळे. अशा प्रकारे आपले कढई ठेवलेले, तेल तापलेलं आहे आपलं. तर आता शंकरपाळे तळून घेऊया आपण. अशा प्रकारे तळून घ्यायचे, एकदम टाकून घ्यायचे आणि मग 5 मिनिट तसे होऊ द्यायचे आणि मग त्याला छान पळवायचं. घ्यायचे शंकरपाळे आणि छान खरपूस होऊ द्यायचे, ते मग छान कुरकुरीत होतात. अशा प्रकारे हां असे तळून झालेले आपले थोडे लालसरच होऊ द्यायचे, म्हणजे छान खमंग होतात आणि कुरकुरीत होतात. आता आपण हे काढून घेऊया शंकरपाळे. आता परत हे तळून घेऊया. तशाच प्रकारे हे तळून घ्यायचे सगळे. अशा पद्धतीने केले तर शंकरपाळे छान होतात आणि कुरकुरीत होतात. ही रेसिपी करून बघा आणि सांगा कमेंट्समध्ये कशी वाटली तर. लाईक आणि शेअर करा.
आपली शंकरपाळी ही पण झालेली आहे, तशीच काढून घेऊया याप्रमाणे. त्याचप्रमाणे ही पण काढून घेतलेली आहे आणि परत ही तळून घेतली आहे. बस, त्याचप्रमाणे ही पण करून घ्यायची सगळी शंकरपाळी. मी एक वाटी साखर टाकली, तुम्हाला साखरेचं प्रमाण वाढवत असलं तर कमी जास्त करू शकता, नाहीतर हे माप ठीकच आहे. याप्रमाणे केले तर फारच चांगलं होतं, पण गोड कोणाला गोड कमी जास्त लागतं तर ते प्रमाण वाढवू शकता. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुमच्या लक्षात येईल आणि करून बघा. आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. आपली शंकरपाळी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे.